चला तर आज आहे वर्षातला लास्टचा दिवस. तर आपल्या मराठी लोक तर हा मानत नाहीच आहे 31st म्हणजे. तर गुढीपाडव्याचंच खरं म्हणजे फक्त आपलं नवीन वर्ष चालू होतं. तर चला त्यानिमित्ताने आपण बनवूया चिकनपुरी. तर माझ्या मुलांना खायचं आहे चिकनपुरी. तर इकडे पाहू शकताय तयारी चालू आहे चिकनपुरीची. आज आहे बुधवार, तर म्हटलं चिकनपुरीच बनवावी. तर मग मुलांना चिकनपुरी वगैरे बनवलं की आवडीने खूप खातात. चपाती तर रोजच असते, पुरी बनवल्यावर जरा चार पुऱ्या जास्तच खातात. तर चला या आजचा आपण 31stचा दिवस पाहूया कसं गेलेला आहे माझा दिवस. तर पुरी कशी फुगलेली आहे टम्म. चला तर मी बनवलेलं आहे इकडे चिकन वगैरे सगळं जेवण घेतलेलं आहे. तुम्ही येता का जेवायला? तर चला या फटाफट जेवायला. तुम्हाला दाखवते इकडे चिकन ग्रेव्ही कशी बनवलेली आहे मी. आणि त्याच्यामध्ये घातलेलं आहे छान असं कोंबडीचे पाय. तर मला खूप आवडते, ज्यांना आवडत नाही त्यांनी फक्त पाहायचं काम करा. तर आम्हाला आवडतात म्हणून आम्ही घालतो. तुम्हाला ट्राय करायचे असतील तर नक्की चिकनमध्ये पाय स्वच्छ धुवून आणि भाजून पण घातलेत तरी चालेल, किंवा वरती उकडून वरची साल काढून घातलेत तरी चालेल. तर चला इकडे जेवण लावलेलं आहे, जेवण माझं रेडी झालेलं आहे. तर फटाफट जेवायला या. इकडे कांदा आणि लिंबू पिवळा पिवळा आहे, कारण तो झाडावरचा आहे ताजा ताजा लिंबू आणि खूप आंबटसुद्धा आहे. तर चला या, पुरी पाहू शकता किती छान टम्म फुललेली आहे. तर एखाद दिवशी पुरीची मी रेसिपी टाकेन. तर पाहू शकताय खूप छान अशा पुऱ्या. आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. मोठ्या मुलांनी सुरुवात केलेली आहे, छोटा मुलगा इकडे तिकडे धावतोय. तर हे आहे माझं संध्याकाळचं टाईम. जेवण झालं आणि मग दुपारी आराम केला आणि मग आलेली आहे मी दुकानामध्ये. तर इकडे गडबडच चालू आहे, कारण माझे मिस्टर नाही आहेत, माझा मोठा मुलगा आणि मी, माझी दोघांची खूपच घाई झालेली आहे आज दुकानामध्ये. तर मिस्टर आहेत चिकनच्या दुकानात, तर मग ते लेट येणार. तर चला आता चिकन दुकानाचं काम तर मी सगळं आवरलेलं आहे. आणि आता ही आहे रात्रीचा टाईम, तर 31st बनवायचं आहे आम्हाला दुकानामध्येच. तर आपण आज काय बाहेर नाही जाऊ शकत, कारण आपलं दुकान चालू आहे. तर मी छान अशी तंदुरी मॅरिनेट केली आणि मग इकडे पाहू शकताय छान अशी तंदुरी भाजून घेतलेली आहे मी गॅसवरतीच. छान ग्रिल झालेली आहे, खूप मस्त टेस्टी. कोणाला खायची असेल तर या खायला फटाफट. आणि इकडे पाहू शकताय स्काय लाईटर आणलेलं माझ्या मोठ्या मुलांनी खास आम्हाला दोघांना सोडण्यासाठी. तर पाहू शकता इकडे मम्मी पप्पा त्याच्याच मागे आहेत आणि तो ना वरती उडण्याचा प्रयत्न कमी करतोय, त्याच्यामुळे आम्ही पकडून ठेवलेला आहे त्याला. तर वरती एकदा सोडून पाहिलं तर नव्हतं जात. पाहू शकताय तुम्ही इकडे.
तर वरती जातोय आणि परत खाली येतोय. त्याच्यामुळे खूपच वेळ गेलं. का असं झालं माहिती नाही. आम्ही पण पहिल्यांदाच उडवलेलं आहे ते. तर माझा मुलगा तिकडे शूट करतोय आणि बोलते की मम्मी सोड सोड सोड. आणि मग नंतर तो फुलला भरपूर आणि मग तो गेला वरती, खूपच वरती गेला. तर नवीन वर्ष खूप चांगलं जावं तुमचाही आणि माझाही. तर तुमचा सपोर्ट माझ्या मागे असंच राहू द्या. आणि या फटाफट छान अशी शेकोटी केलेली आहे, तंदुरी आणि आपलं चायनीजच आहे दुकानामधलं खायला. तर या फटाफट खायला. तर इकडे पाहू शकताय खूप छान तंदुरी बनवलेली आहे मी घरच्या घरी आणि एक नंबर टेस्टी टेस्टी. तर या फटाफट खायची असेल तर. माझा छोटा मुलगा ना त्याच्याकडे टक टक बघतच राहिलाय की तो कुठे पडतोय, लगेच पडतोय की काय. तर त्याच्या मागेच राहिलेला आहे तो, उभाच राहिला आहे की तो कुठे पडतोय हे बघण्यासाठी. तर मंदिर आहे ना तिथे, त्याला असं वाटतं की मंदिरावर पडतोय की काय. तर चला, दिसतंय का तुम्हाला? इकडे पाहू शकताय मुलगा माझा किती वाट बघतोय की मंदिरावर पडू दे नको, साईडला पडू दे, असं म्हणतोय. तर चला या, शेकोटी पण खूप छान आहे आणि थंडीसुद्धा खूप आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून मला सांगा. आणि तुम्हाला पण शेकोटीची मजा घ्यायची असेल तर या तुम्ही पण.